Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ideal. आयडियलचा मराठीत अर्थ आदर्श, नामी, परिपूर्ण, उत्कृष्ट, नमुनेदार, वस्तुपाठ, निर्दोष, नमुना, ध्येय, साध्य, अवास्तव, व्यवहार नसलेला किंवा आदर्श वर्तणूक होत आहे. आयडियलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is the ideal husband for her. दुसरा वाक्य आहे, It was not the ideal solution to the problem. तिसरा वाक्य आहे, She is the ideal candidate for the job. चौथा वाक्य आहे, This beach is ideal for children. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.